शहापूर आदिवासी विकास महामंडळाच्या गैरकारभाराबाबत प्रहार आक्रमक. प्रहारतर्फे जवाब दो आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र आंदोलन न करता पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून चर्चेतून मार्ग काढण्याचे आवाहन करण्यात आले होते. यानुसार शेतकऱ्यांनी आधारभूत खरेदी केंद्रावर दोन महिन्यापूर्वी दिलेल्या धानाचा मोबदला बँक खात्यात जमा न करता शहापूर उपप्रादेशिक व्यवस्थापकांनी शेतकऱ्यांना रक्कम अदा केली असल्याची खोटी यादी प्रसिद्ध करून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शासन नियमानुसार शेतकऱ्यांना बारदान देण्यात आले नाही, तसेच प्रति क्विंटलमागे अकरा रुपये दराने हमाली घेत आर्थिक पिळवणूक केली. अशा अनेक तक्रारी संदर्भात यावेळी प्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांनी धानाची रक्कम दोन दिवसांनी अदा करण्यात येणार असून दोषीवर का कायदेशीर कारवाई करून व्यवस्थेमध्ये काही सुधारणा करण्याचे आश्वासित केले. यावेळी प्रहार जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे व प्रहार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होती. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.